तर नमस्कार मित्रांनो, गुंड पाटील गोट फार्म मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर पहिला जो व्हिडिओ काढला आपण तो भरपूर लोकांना आवडला, भरपूर लोकांनी आपल्याला छान प्रतिसाद दिला. तर ज्या पहिल्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचे डाऊट्स होते ते आपण पहिले क्लिअर करणार आहे. आता पहिलं सगळ्यात पहिलं कमेंट्स मला आले की आपण साहेब जे आहे ते मल्टीस्टार डेली वापरता की आठवड्यातून किती वेळा वापरता किंवा महिन्यातून किती वेळा वापरता. तर सगळ्यात पहिलं मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, आपण जे आहे ते मल्टीस्टार सलग एक आठवडा वापरतो आणि त्याच्यानंतर एक आठवडा आपण गॅप देतो आणि त्याच्यानंतर परत आणखी एक आठवडा वापरतो. म्हणजे एक आठवड्याच्या गॅपवरती आपण वापरत असतो. आणि काय करतो आधी अधूनमधून काय करतो, आता माझं रुटीन सांगतो मी तुम्हाला, कारण मी जे आहे ते मल्टीस्टार एक आठवडा वापरतो, त्याच्यानंतर ब्रोटॉन जे आहे ते ब्रोटॉन सलग एक आठवडा वापरतो. आता बरेच लोकांचा आता मला कमेंट्स येतील की साहेब दहा दिवसाला ब्रोटॉन वापरायला पाहिजे. तर ज्याचं त्याचं कसं असतं, पद्धत वेगळी राहते. आता माझी पद्धत काय आहे की मी पहिलं काय करतो, महिन्यातून एकदाच एक आठवडाभर फक्त ब्रोटॉन देतो, एक आठवडाभर, आणि त्याच्यानंतर जे मल्टीस्टार आहे ते सलग एक आठवडा देतो, एक आठवड्याचा गॅप देतो, परत ब्रोटॉन एक आठवडा देतो, परत आपलं जे आहे ते मल्टीस्टार चालू ठेवतो आणि त्याच्यानंतर एक आठवडा परत ब्रोटॉन देत नाही, काय नाही, एक आठवडा गॅप आणि त्याच्यानंतर परत मल्टीस्टार. म्हणजे महिन्यातून एकदाच फक्त एक आठवडा ब्रो ब्रोटॉन जे आहे ते मी देतो असतो. आणि मल्टीस्टार आहे ते एक आठवडा, म्हणजे एक आड एक आठवडा म्हणतो आपण, जसं एक आठवडा मल्टीस्टार दिल्यानंतर एक आठवडा गॅप, त्याच्यानंतर मल्टीस्टार, त्याच्यानंतर ब्रोटॉन देऊ शकतो, त्याच्यानंतर मल्टीस्टार, त्याच्यानंतर गॅप, असं करत असतो आपण. दुसरा प्रश्न असा होता की गाभण शेळीला मल्टीस्टार चालतं का? तर मित्रांनो, गाभण शेळीला मल्टीस्टार चालतं, पण मी तुम्हाला रेफर करेन की मल्टीस्टारच्या ऐवजी ज्या गाभण शेळ्या आहेत त्यांना दूध वाढीसाठी व्हायटॅमिन एच किंवा मल्टीस्टार एच वापरा. म्हणजे कसं, शेळ्यांना आता गाभण काळामध्ये जर तुम्ही मल्टीस्टार एच किंवा दुसरं दूध वाढीचं कोणतं, जसं मी म्हटलं व्हायटॅमिन एच असेल, ते जर वापरलं तर दुधाची क्षमता शेळ्यांची वाढते आणि पिल्लांना पण भरपूर दूध भेटतं, त्याच्यानं जे पिल्लं आहे ते तंदुरुस्त बनतात. हा झाला दुसरा प्रश्न. तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओ कसा वाटला, माहिती कशी वाटली कमेंटमध्ये सांगत चला आणि आणखी काय शंका असतील तर कमेंटमध्ये विचारत चला. म्हणजे नवीन शेळी पालक आहेत त्या शेळी पालकांना आपला व्हिडिओ नक्की शेअर करा, म्हणजे जी नवीन नवीन काय आपण शेळी पालनाविषयी माहिती आणतो ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. तोपर्यंत धन्यवाद, भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये.